हॅलो एव्हरीवन, कर्म म्हणजेच काय? कर्म कशाला म्हटलं जाते? साध्या सरळ भाषेमध्ये सांगायचं झालं आणि कर्माची डेफिनेशन केली तर आपण जे जे क्रिया करतो, जे जे काम करतो त्यालाच आपण कर्म म्हणत असतो. तर ते सुद्धा आपण एक विस्तारितरित्या जाणून घेऊया. तर त्यामध्ये तीन प्रकारचे कर्म असतात, क्रियमान कर्म, संचित कर्म आणि प्रारब्ध कर्म. आपण हररोजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत की क्रियमान कर्म चांगले करायचे, संचित कर्म आणि प्रारब्ध कर्म, ते हे याबद्दल आपण विस्तारितरित्या आज आपण इथे जाणून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम बघूया की कर्म म्हणजेच काय. साध्या सरळ सोप्या अगदी सहजपणे भाषेत सांगायचं झालं आणि कर्माची डेफिनेशन बघितली तर कर्म म्हणजेच क्रिया, काम. आपण जे जे काम किंवा क्रिया करतो त्याला आपण कर्म म्हणत असतो. उदाहरणार्थ खाणे पिणे, आपलं जे काही डेली रुटीनचं असतं, स्नान करणे, धुणे, चालणे, बोलणे, उभे राहणे, बसणे, जसं नोकरी करणे, विचार करत असतो आपण, विचार करणे न करणे, का कधी कधी काय होतं चांगले विचार असतात, कधी निगेटिव्ह विचार असतात. तर विचार करणे न करणे, झोपणे, जागणे, पाहणे, ऐकणे, न ऐकणे, वास घेणे, वास न घेणे, स्पर्श करणे, आपण जो श्वास घेत आहोत तो श्वासोच्छवास करणे, जन्मणे, जगणे, मरणे इत्यादी हे शारीरिक आणि मानसिक क्रिया जे आहेत या सर्व कर्मामध्ये येत असतात. तर कर्माचे मी अगोदरच सांगितलं की तीन प्रकार आहेत. तर ते कुठले? क्रियमान कर्म, संचित कर्म आणि प्रारब्ध कर्म. तर आपण प्रारब्ध कर्म, तर आपण सर्वात प्रथम बघूया की क्रियमान कर्म आपण सक तर याची डेफिनेशन काय आहे तर क्रियमान कर्माची. तर क्रियमान कर्म आपण सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत जी जी कार्य किंवा कर्म करतो त्या सर्वांचा क्रियमान कर्मामध्ये समावेश होतो. ओके, तर जसं की जन्मापासून तर मृत्यूपर्यंत आपण जी जी कर्मे करतो, सकाळपासून तर रात्रीपर्यंत जी जी कर्मे करतो ती ह्या सर्वांना क्रियमान कर्म म्हणतात. ओके, जसं की उदाहरणार्थ बघायचं झालं तर ही सर्व जे कार्य असतात ते कर्म केल्यानंतर ती करण्याला फळ देऊनच शांत होत असते, फळ दिल्याशिवाय ते शांत होत नाही. कारण क्रियमान कर्म आता बघत आहोत. क्रियमान कर्मामध्ये कर्माचे फळ भोगूनच सुटका होते. तर ते कसं काय? तर फॉर एक्झाम्पल जसं की आपल्याला क्रियमान कर्मामध्ये आपलं आपण रोजच्या सकाळपासून तर रात्रीपर्यंतचे बघत आहोत. आपण सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंतचे कर्म बघत आहोत. तर त्यामध्ये काय होते, आपल्याला तहान लागते, आपण पाणी पितो आणि पाणी पिण्याचे कर्म आपण करतो, त्यामध्ये तहान पाणी पितो आणि तहान संपते, तर पिण्याचे कर्म झाले, त्याचे फळी फळ काय, आपल्याला तहान लागली, आपण लगेचच पाणी पिलं तर ते काय झालं, फळ त्वरित देऊन शांत झाले. आपल्याला भूक लागली, खाण्याचे कर्म केले तर भूक शमवून इथे इष्टफळ देऊन ते शांत झाले. आपण स्नान करण्याचे एक म्हणजे अंघोळ करण्याचे कर्म केले तर शरीर स्वच्छ झाले, कर्म आपले फळ देऊन शांत झाले. कुणाला जर शिव्या देण्याचे कर्म जर कुणी केले तर त्या आपल्या थोबाडीत मार म्हणजेच त्याने जर कुणाला शिव्या दिल्या आणि त्याने आपल्याला थोबाडीत मारली तर त्याने आपल्या कर्माचे फळ देऊन ते कर्म शांत होत असते. तर हे कुठले झाले? क्रियमान कर्म. ओके, इतकं सारं लक्षात नाही ठेवलं तरी आपण जे जे डेली कामं करत आहोत सकाळी उठल्यापासून तर रात्री झो झोपेपर्यंत जी जी कर्मे करतो त्याला आपण क्रियमान कर्मामध्ये समावेशाचा होतो. त्यानंतर आपण बघूया संचित कर्म. तर कित्येक क्रियमान कर्म अशी असतात की तत्काळ फळ देत नाहीत आणि त्याचे फळ मिळण्यास थोडा वेळ लागत असतो. त्या कर्माचे फळ हे पक्व होण्यास थोडाफार कालावधी लागतो. तर तोपर्यंत हे क्रियमान कर्माचे फळ हे कुठे जमा राहते? संचित कर्मामध्ये कच्च्या स्वरूपात राहते आणि जोवर फळ मिळत नाही तोवर जणू हे त्या संचित कर्मामध्ये शिल्लक राहते आणि ते संचित होऊन राहतात, म्हणजे त्यामध्ये स्टोअर होऊन राहतात. अशा असे जे फळ न दिलेल्या कर्मांनाच संचित कर्म म्हणतात. म्हणजेच क्रियमानमध्ये जर कोणते कार्य केले असणार आणि त्याचे फळ नाही मिळाले तर हे संचितमध्ये जमा होऊन राहतात आणि ते जाऊन कुठे मिळणार? तिकडे प्रारब्धामध्ये. ओके, तर याला संचित कर्म म्हणतात. ओके, जसं की उदाहरणार्थ सांगायचं झालं तर कुणी जरा कुणाला आज शिवीगाळ केली किंवा शिवीगाळ करून त्यांनी पडून केले म्हणजेच पडून गेले, नंतर दहा बारा दिवसांनी त्यांनी संधी साधून तो मनुष्य तुमच्याकडे येऊन त्या कर्माची व्याजासकट परतफेड करतो. म्हणजे त्याच्या थोबाडीत मारण्याचे जे तुमचे कार्य होते, जे कर्म होते ते पक्व होण्यास किती दिवस लागले? दहा ते बारा दिवस लागले. मग तो तुम्हाला फळ देतो आणि तो शांत होतो. म्हणजेच काय झालं, त्यांनी थोबाडीत मारले, व्याजासकट वापस केलं आणि ते फळ देऊन शांत झाले. हे झालं कुठलं? संचित कर्म. म्हणजेच बघा, एखादा आता तुम्ही पेपर सोडवलेत आणि त्याचा त्वरित तुम्हाला रिझल्ट मिळतो का? नाही मिळत. त्याला फल स्वरूप असा परिणाम मिळण्यास काही कालावधी लागते, ओके नाही? नंतर जाऊन ते चार पाच त्याच्याने एक दोन महिन्यांनी किंवा कित्येक दिवसांनी ते रिझल्ट लागत असतात. तर याप्रमाणे संचित कर्माचं असते, ते कच्च्या स्वरूपात असते. जसे की उदाहरणार्थ सांगते बघा, जर तरुण वयामध्ये जर कोणी आपल्या माता पण माता पित्यांना म्हणजेच आई वडिलांना दुःख दिले तर त्यांच्या वृद्धावस्थेमध्ये त्यांची मुले त्यांना दुःख दुःख देतात. जर तुमच्या पूर्वकर्माचे फळ मध्येच बराच काळ लोटला तरीही या जन्मात तुम्हाला जर नाही मिळाले तर ते पुढे जाऊन मिळत असते. ते कुठे प्रारब्ध बनून फळ येत असते. म्हणून म्हणतात की क्रियमान कर्म चांगले करा, म्हणजे स्टोअर कुठे होणार? संचितमध्ये चांगलेच राहणार आणि प्रारब्ध जेव्हा येईल ते चांगलं येणार. म्हणून म्हणतात की कर्म हे चांगलं करा. ओके, म्हणजेच काय की कित्येक क्रियमान कर्म तात्कालिक फळ देत नाही, परंतु कालावधी नंतर जेव्हा ते पक्व होतात, कुठे पक्व होतात? संचित कर्मामध्ये, आणि तेव्हा तुम्हाला फळ देऊन ते समाप्त होते, शांत होते. तोवर कुठपर्यंत कुठे जमा होऊन राहतात? संचित कर्मामध्ये. म्हणून ते संचित कर्मामध्ये स्टोअर होऊन राहतात. जसं की बघा, गव्हाला चार महिने लागतात पीक तयार होण्यासाठी, आंबा लागवडीस येण्यास पाच ते सहा वर्ष लागते. जेव्हा आपण बीज टाकतो त्याच्यानंतर ही एवढा वेळ लागते. अन्य काही फळझाडे दहा किंवा त्याहून अधिक वर्षांनी फळं ते देऊ लागतात. याचे क क्रियमान कर्माचे त्या स्वरूपाचे बीज त्याप्रमाणे त्याचे फळ मिळण्यास कमी किंवा अधिक काळ लोटतो, तर तोपर्यंत हे संचितमध्ये राहत असते. ओके, तर आता आपण बघणार आहोत, आपण बघितलं क्रियमान कर्म, संचित कर्म, आणि आता बघूया आपण प्रारब्ध म्हणजेच काय. तर प्रारब्ध कर्म म्हणजेच कोणते? जे संचित कर्म परिपक्व होऊन फळ देण्यास तयार होते त्याला प्रारब्ध कर्म म्हणतात. ओके, जे संचित कर्म परिपक्व होऊन फळ देण्यास तयार होते त्याला प्रारब्ध कर्म म्हणतात. म्हणजेच बघितलं की क्रियमानमधून संचितमध्ये राहतात आणि परि संचितमधले कर्म परिपक्व होऊन जेव्हा येतात तर प्रारब्ध बनून आपल्यासमोर येत असते. तर जेव्हा कुणाला खूप काळ घेत आहेत आणि त्यांना त्याच जन्मी जर नाही मिळालं तर पुढल्या जन्मी ते मिळत असते, कारण प्रारब्ध हे प्रत्येकालाच भोगावं लागते. उदाहरणार्थ बघा, एक वार्डातील एक मनुष्य आहे, त्यांनी आपल्या आईवडिलांना म्हणजेच म्हाताऱ्या आईवडिलांना कुठल्याही पद्धतीने शिवीगाळ करणे किंवा क कुठल्याही कारणावरून तो दारू पिऊन वगैरे असं काहीही अश्लील आईवडिलांना बोलून त्यांना मारहाण करत होता. पण याच जन्मी त्याला मिळाले तर मिळाले, त्याला ह्याच जन्मी मिळाले, त्याला खूप काही वर्ष लागले त्याचे. त्यावेळेस जेव्हा तो आईवडिलांना मारहाण करायचा, शिवीगाळ करायचा, ही सत्य घटना आहे. तर त्या क्षणी त्याला थोडासा काळ लोटला. जेव्हा त्याला मुले झाले, म्हणजे जो शिवीगाळ करून दारू पिऊन आपल्या आईवडिलांना मारायचा, तर त्याला दोन मुलेच झाले. त्याला दोन मुले झाले, त्यांनी खूप वर्ष असे घेतले. त्यांनी आता त्याचा मोठा मुलगा एक बारावीत आहे आणि एक दहावीत आहे. तर त्याचा जो मोठा मुलगा आहे त्या व्यक्तीचा, ज्यांनी आई वडिलांना मारायचा, तर याला वाटलं की मी तर क्रियमान कर्म करत आहोत, माझं काय होणार, असं त्यांनी कधीच कर्मावर हे केलं नाही. पण त्याचा जसा मोठा मुलगा मोठा झाला आणि परत तसाच त्याच पद्धतीने, म्हणजे त्याचे संचित कर्मामध्ये जमा होते. आता त्याच्या समोर प्रारब्ध बनून आलं तर त्याचा मोठा मुलगा त्याच पद्धतीने ज्याप्रमाणे हा आई वडिलांना त्रास द्यायचा त्याच पद्धतीने मोठा मुलगा तसंच दारू पिऊन शिवीगाळ करून यांना अश्लील पद्धतीने बोलून सुद्धा आणि तोच मुलगा आपल्या आता आईवडिलांना मारते. म्हणजे जो मुलगा स्वतःच्या आईवडिलांना मारायचा तर यांचा मुलगा यांना आता मारते. म्हणजेच काय झालं, त्यांनी क्रियमान चांगले नाही केले. क्रियमान चांगले न केल्यामुळे संचितमध्ये स्टोअर होऊन राहिले आणि त्यांच्याच पोटी मुलगा जन्माला येऊन तोच आता परत त्या जो शिवीगाळ अगोदर करायचा तो वडिलांना मारत आहे. म्हणजेच बघा, म्हणजे जो आत्ता मुलगा बारावीत आहे तो मारते, म्हणजेच तो वडिलांना मारते, कारण त्याच्या आजी आजोबाला त्याच्या वडिलांनी मारलं होतं आणि आत्ता तो मुलगा ह्या वडिलांना मारते. म्हणजेच त्यांनी क्रियमान चुकीचं केलं, ते स्टोअर राहिले संचित कर्मामध्ये आणि प्रारब्ध अशा पद्धतीने बनून त्यांचं त्याचेच कर्म त्याच्याच प्रारब्ध म्हणून समोर आला. आता म्हणतो की मला हे कशा पद्धतीने ट्रीट करतात, असं नाही करायचं, हे चुकीचं आहे, समजून सांगतो मुलांना. पण त्यांनी जे केलं हे मुलांनी बघितलं आणि परत तेच कर्म त्याच्या प्रारब्धामध्ये आलं. म्हणून म्हणतात की वाईट कर्म करण्यापूर्वी माणसाने हजार वेळा विचार करावा. एकदा कर्म केल्यावर त्याचे फळ आज नाही तर तो उद्या भोगलच भोगेलच आणि त्यावेळी छाती पुढे करून माणसाने त्या समोर जाण्याची तयारी ठेवली पाहिजे. कारण जेव्हा हा आपला तो मनुष्य आपल्या आईवडिलांना मारायचा तर त्याने हा विचार नाही केला की माझे सुद्धा मुले आहेत, मला समोर जाऊन ते मारतील. पण त्याने त्या विचार केला का आता आता त्याला पछतावा होतो की मी काय केलं आणि आता तेच प्रारब्ध समोर येऊन आहे, उभं राहिलं आणि आता त्याला पश्चाताप होते की मी काय केलं, आईवडिलांना मी मारल्यामुळे आता माझेसुद्धा मुले त्याच पद्धतीने वागत आहेत. म्हणून जेव्हा त्याने आई मुल आईवडिलांना हसत हसत मारायचे तर आता आता तो रडत रडत भोगते, कारण त्याचा मुलगा यांना मारतो. तर त्याच पद्धतीने जेव्हा हा हसत हसत का कर्म केला, पाप केलं आणि आता रडत रडत तो भोगत आहे, तर आता त्याच पद्धतीने हा छाती ठामपणे उभं होऊन आता मार खाण्यास तयार राहावे, कारण त्याने कर्म तसे केले, आता ते प्रारब्ध बनून आले. म्हणून वाईट कर्म करण्यापूर्वी माणसाने हजार वेळा विचार करावा. एकदा कर्म केल्यावर त्याचे फळ आज नाही तर उद्या तो भोगले भोगेलच. म्हणून माणसाने त्या छाती पुढे करून माणसाने त्या समोर जाण्याची तयारी ठेवली पाहिजे, कारण त्याने कर्मच तसे केले आहे तर तो भोगेलच. म्हणून म्हणतात हसत हसत केलेले पाप रडत रडत हे भोगावे लागेलच. म्हणून जाणकार म्हणतात की हसत कर्म करावे भोग भोगावे रडत त्याची परिणामी. म्हणजेच तो हसत कर्म केला तर त्याला भोगणे हे रडतच करावे लागेल. म्हणून कर्म करताना, क्रियमान कर्म करताना हजार वेळा विचार करून क्रियमान कर्म करा, कारण क्रियमान कर्मातूनच संचितमध्ये जाऊन स्टोअर राहतात. आज नाही भेटेल, उद्या नाही भेटेल, परवा ते संचितमधलं कर्म फळ पकून प्रारब्ध म्हणून समोर राहणार. कारण आपण प्रारब्धामध्ये काय डेफिनेशन बघितली की जे संचित कर्म परिपक्व, कारण संचितमध्ये काय असतं, कच्च्या स्वरूपामध्ये असतं कर्म, तर तेच संचित कर्मामधले कर्म परिपक्व होऊन फळ देण्यास तयार होते आणि ते जाऊन समोर येते, त्याला आपण म्हणतो प्रारब्ध कर्म. तर अशा पद्धतीने हे क्रियमान कर्म, संचित कर्म आणि प्रारब्ध कर्म म्हणजेच जेव्हा समोरचे व्हिडिओ बनवले जातील आणि ह्या शब्दांचे त्यामध्ये उल्लेख असतो क्रियमान, संचित, प्रारब्ध, तर यामध्ये कुणालाही काहीही अडथळा होऊ नये यासाठी मी तुम्हाला क्रियमान कोणते, संचित कर्म कोणते आणि प्रारब्ध कर्म कशा पद्धतीने समोर येऊन उभं राहते तर तेच मी सांगण्याचा प्रयत्न केला. ओके, म्हणून क्रियमान कर्म चांगले करा, स्टोअर चांगलेच संचितमध्ये राहणार आणि प्रारब्ध बनून सुद्धा चांगले येते. कारण आज जे आपण कर्म करत आहोत ते उद्याचं जाऊन आपलं भाग्य बनत आहेत, नशीब बनवत आहेत. म्हणून म्हणतात की आपल्या भाग्याचे क्रिएटर आपण आहोत. म्हणून क्रियमान कर्म चांगले करा, संचितमध्ये चांगलं जाणार, प्रारब्ध पण चांगलंच येणार. म्हणून क्रियमान कर्म करताना हजार वेळा विचार करून चांगले कर्म करा. Okay, thank you so much. हा व्हिडिओ आवडला असल्या व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओवर नवीन असणार ह्या चॅनलवर सॉरी चॅनलवर जर नवीन असणार तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करत चला. Thank you so much. आत्तापर्यंत ह्या व्हिडिओवर टिकून राहिले, शांतपूर्वक ऐकून घेतलेत त्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. Thank you so much. Thank you for everything. God bless you.